आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून मराई माता सभागृहाचे लोकार्पण. प्रभाग क्रमांक 8 गंगापूर गाव येथील मराई माता सभागृहाचा लोकार्पण सोहळा नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कोनशिला आणि फीत कापून हा लोकार्पण सोहळा पार पडला. या सभागृहासाठी गंगापूर गावचे भूमिपुत्र प्रवीण पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे हा सभागृह तयार करण्यात आला असून गंगापूर गावातील नागरिकांसाठी याचा फायदा होणार आहे. दरम्यान यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या कार्याचे कौतुक करत समाधान व्यक्त केले.
सभागृहाचा लोकांना कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आपल्या पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे, आमचे गुरुवर्य मुरलीधर अण्णा पाटील, आमचे मार्गदर्शक महेश भाऊ हिरे आणि आमच्या सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान, सॉरी, सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू जाधव आणि आमच्या सातपूर मंडळात सर्वांचं नाव घेणं शक्य नाही आहे, तरी सर्व सातपूर मंडळ, सर्व पदाधिकाऱ्यांचं मी आमच्या विनंतीला मान देऊन आपण सगळे उपस्थित आहात, सगळ्यांचे आभार मानतो. गंगापूर गावाच्या जडणघडणीतला हा आज एक विशिष्ट दिवस आहे. मराई माता हा सभागृह आज नवरात्रीच्या काळामध्ये हा सोहळा होतोय, याच्यापेक्षा दुसरं भाग्य कोणतं नाही. आपल्या पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी आपला असं भव्य दिव्य सभागृह आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. एक स्त्री आपले जीवन जगताना अनेक असे तिचे रूप असतात, अनेक जीवन जगताना अनेक अशी भूमिका बी पार पडत असतात, परंतु तिचं स्वरूप मात्र एकच असतं. अशा या स्वरूपात ताईंनी आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये अनेक असे विकास कामं केले आहेत. त्यामध्ये आपल्या गंगापूर गावचा विचार केला तर गंगापूर गावामध्ये आपण आज ज्या उपस्थित आहोत, हा हॉल असेल, आपला गंगापूर गाव जलापूर असेल जोडणारा हा मोठा भव्य दिवस पूल असेल, भक्तनिवास असेल, कब्रस्तानामध्ये रोड असेल, असे अनेक विकास कामं ताईंनी आपले केले आणि म्हणजे पश्चिम मतदारसंघाचा त्यांनी कायापालट करून दाखवला. मरिया माता सभागृह हा बहुउद्देशीय आणि आपल्या विशेष उत्तम अशा बैठक व्यवस्था असलेला, बहुउपयोगी असलेला हा आपला सभागृह, जेणेकरून आपल्या एक हक्काचं स्थान इथे निर्माण झालं आहे. जेणेकरून आपल्या माता भगिनी असतील, आपण ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, अनेक धार्मिक कामं आपल्या कार्यक्रम ह्या सभागृहात करता येणार आहे. आज नवरात्राची पाचवी माळ, पाचव्या माळीचं औचित्य साधून ताईंच्या माध्यमातून आज हा लोकार्पणाचा सोहळा होत आहे. आज जमलेल्या सगळ्या माता भगिनींच्या देवीच्या रूपाने आपण इथे आलात असा आशीर्वाद रूपाने आणि ताईंच्या माध्यमातून 70 लाख रुपये खर्च करून हा एवढा मोठा भव्य दिव्य आपल्या सभागृह उपलब्ध करून दिला आहे. ताई, आमचे कामं तर काही संपणार नाही, तुम्ही कामं केल्याशिवाय पण संपणार नाही. एक अनेक आमच्या असे अनेक कामं आहेत, म्हणजे आपण काल सकाळीच मोदी अण्णाकडे बसलो होतो, त्यांनी पण काही कामं सुचवले आहे, आपण ते लवकरात मार्ग पाडावा. आणि आपल्या गंगापूर गावचं कालका मातेचं ग्रामदैवत आहे, त्याचा देखील सभागृह आपण लवकर पार पाडावा. आणि अनेक अशा गोष्टी सांगण्यासारख्या आहे. आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथे आला, धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ व सर्व गंगापूर गावातील ग्रामस्थ, त्याचबरोबर हा सर्व महिला शक्ती, दुर्गा शक्ती इथं जास्त म्हणजे त्यांची संख्या जास्त आहे. आज नवरात्रोत्सव चालू आहे आणि या सर्व दिवसांमध्ये आपण शक्तीची उपासना करत आहोत. आता मागे 1.5-2 वर्षापूर्वी या जागेची पाहणी महेश भाऊ आणि प्रवीण भाऊ इथे सर्व आले आणि ताईंना त्यावेळेस आम्ही सर्वांनी विनंती केली आपल्या सर्व ग्रामस्थांतर्फे आणि त्यावेळेस ताईंनी पाहणी केल्यानंतर इथे सुंदर असा हॉल आपल्या वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी होऊ शकतो असं त्यांनी सांगितलं आणि त्यामध्ये त्याचा शुभारंभ केला आणि आज आपण त्याचं बघतोय की एकदम प्रशस्त असा हॉल आपल्यासाठी उपलब्ध आहे. याच्यामध्ये बघा, आजकाल आपल्याला वाटतं पण कुठेही आपण लॉन्समध्ये गेलो, कुठे गेलो तर त्याला वाढदिवस असो किंवा छोटासा कार्यक्रम जरी असला तर त्याला बराच खर्च होतो. पण ताईंच्या माध्यमातून शहर भागामध्ये म्हणजे पश्चिम प्रभाग असेल, पश्चिम जो आपला मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये इतके सभामंडप दिले ताईंनी की गरिबांचं त्याच्यातनं तिथे वाढदिवस साजरा करू शकतात, छोटे छोटे कार्यक्रम करू शकतात आणि त्याच्यातलं दोन पैसे हे गरिबाचेच वाचताय. ताई, तुमच्या माध्यमातून आम्हाला हे जे काही मिळतंय, आता बघा गौरव.
महिला आपल्या गंगापूर गावाचं जे ग्रामदैवत आहे अशी आपली मरीमाता, जिचं खूप लक्ष आपल्या सगळ्यांवरती आहे आणि मरीमाताच्या पुण्याईमुळेच गंगापूर गावाचं खूप चांगलं इथे वाढ होते आहे, इकडे चांगले सगळे कामं होत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या या भागाच्या कार्यसम्राट आमदार, ज्यांच्या आमदार निधीमुळे आज हा हॉल इथे उभा झालेला आहे आणि सर्वसामान्यांसाठी हा उपलब्ध झालेला आहे. सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी शहर सरचिटणीस त्याबद्दल गंगापूर ग्रामस्थांच्या सगळ्या महिला भगिनींकडून आणि सगळ्या माझ्या बंधू भगिनींकडून सीमाताईंचा मनापासून आभार मानते की त्यांनी भरगच्च निधी देऊन आपल्या गावासाठी इथे हा सुंदर असा सभामंडप तयार केलेला आहे. त्याचबरोबर आज ज्यांनी आपल्याला खूप वेळ दिला आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली असे आपले पितृतुल्य, ज्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतो आहोत असे आमचे देशमाने काका, त्याचबरोबर मुरलीधर अण्णा पाटील, जे आम्हाला कायम चांगलं मार्गदर्शन करता आणि दिशा दाखवत असता की कसं काम करा, समाजात कसं वावरा, त्याचबरोबर गोरगरिबांची कशी सेवा करा. आणि सोमेश्वर संस्थान पण जे खूप वर्षांपासून चांगलं सांभाळत आहे, त्यांनी आपल्याला खूप चांगला वेळ या ठिकाणी दिला, त्याबद्दल मी त्यांचा दोघांचं पण खूप खूप मनापासून आभार मानते. आमचं संपूर्ण सातपूर मंडल जे पूर्ण Nashik शहराचा आखो का तारा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण की खूप धडाकेबाज काम सातपूर मंडळाचं आहे. आमचे सन्माननीय अध्यक्ष नारायण बापू जाधव यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर आज संपूर्ण कार्यक्रमाचं ज्यांनी खूप चांगलं आणि सूक्ष्म असं नियोजन केलं असे या गावाचे पुत्र प्रवीणजी पाटील, गौरवजी घोलप यांनी पण संपूर्ण नियोजन खूप चांगलं केलं. मी त्यांचं पण खूप मनापासून आभार मानते.
भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, उपस्थित असलेले गावातील सर्व सन्माननीय बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना मी नवरात्र उत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. आजचा दिवस त्यात खूप महत्त्वाचा आहे, कारण ललिता पंचमी आहे, या दिवसाचं वेगळं महत्त्व आहे आणि त्याचं औचित्य साधून आज या गावात बांधलेल्या जवळपास 70 लाख निधी देऊन या हॉलचं लोकार्पण होत आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपले मुरलीधर अण्णा यांच्या हस्ते खूप उंच आहे, यांच्या हस्ते या हॉलचं उद्घाटन होत आहे, त्याबद्दल देखील मी आनंद व्यक्त करते. आपल्या बऱ्याच दिवसापासून गावातल्या नागरिकांची मागणी होती आणि खास करून प्रवीण पाटील यांनी प्रयत्न करून आणि पाठपुरावा करून या हॉलचं काम करून घेतलेलं आहे. गावामध्ये विविध उपक्रम असतात. आत्ताच आपण बघितलं की बऱ्याच मुलींनी बरेच प्रशिक्षण केलेले आहेत, मग पार्लरचं असेल, शिवणाचं असेल किंवा इतरही असतील, त्या प्रशिक्षणासाठी सुद्धा हा हॉल उपयोगी येणार आहे. आपण आत्ताच मग सांगितलं नारायण भाऊंनी की आपल्याला इथे कुठेही काहीही कार्यक्रम घ्यायचा असला तर आपल्याला हॉल शोधावा लागतो आणि ज्या वेळेला आपण हॉल बघतो त्याचे दर हे प्रत्येकालाच परवडतील असं नसतं. त्यामुळे गोरगरिबांचे लग्न असतील, वाढदिवस असतील, छोटे मोठे कार्यक्रम असतील, याकरता या हॉलचा आपल्या सगळ्यांना गावातल्या लोकांना खूप चांगला उपयोग होणार आहे. आणि आत्तापर्यंत जे जे हॉल आपण बांधलेले आहेत त्याचा खूप चांगला उपयोग तिथले नागरिक असतील, परिसरातील महिला असतील, त्या उपयोग करतात आणि ते बघून खरोखर आनंद होतो की वास्तूचा चांगला उपयोग होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आज मग अण्णांनी सांगितलं की आतापर्यंत खूप चांगली साथ आपल्या गावातल्या लोकांनी इथे दिलेली आहे. जवळपास 3 निवडणुका पार पडल्या आणि सगळ्यात जास्त मतदान हे प्रभाग क्रमांक 8 मधून झालेलं आहे. आपण जर बघितलं सगळ्या बूथवरती कोणत्याच बूथमध्ये आपण मागे नव्हतो, सगळ्या बूथवरती चांगली आघाडी आमच्या सगळ्या भगिनी असतील, बांधव असतील, या सगळ्यांनी चांगलं मतदान केलं आणि त्यामुळे महाराष्ट्रात आपल्याला पहिल्या नंबरची महिलांमध्ये मतं मिळवण्यात खूप मदत ही आपल्या सगळ्यांची झालेली आहे. विशेष करून मी प्रवीणचं इथे कौतुक करेल की लाडकी बहीण योजना आपल्याकडे आलेली होती आणि या योजनेचं काम अत्यंत चांगलं हे प्रवीण पाटील यांनी या परिसरात केलं. प्रत्येक घरापर्यंत ज्या कोणी महिला असतील त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवून त्यांचे फॉर्म भरून त्यांच्यापर्यंत लाभ देण्याचं काम प्रवीण पाटील यांनी केलं. त्याचबरोबर इथे STP आपल्या गावामध्ये आली आणि त्या गावात खूप मोठा प्रश्न STPचा होता, कारण त्याचा आवाज खूप मोठा व्हायचा, त्याचबरोबर दुर्गंधी होती आणि STP पासून खूप आमच्या महिला भगिनी असतील, इथले नागरिक असतील त्यांना खूप त्रास होता. ज्यावेळेला त्यांनी प्रवीण पाटील यांच्याकडे संपर्क केला की STP बद्दल, त्यांनी तात्काळ मग आयुक्तांना बोलवून आम्ही सगळ्यांनी व्हिजिट केली आणि लगेचच आयुक्तांनी त्याच्यावर ॲक्शन घेतली आणि तो आवाजही कमी झाला आणि तिथली दुर्गंधीसुद्धा कमी झालेली आहे. नवीन STPचं काम हे चांगलं जोरात सुरू केलेलं आहे आणि लवकरच ते सुद्धा कार्यान्वित होणार. त्यामुळे आपल्या गावातली खूप मोठी समस्या ही प्रवीण पाटील यांनी सोडवली आहे, त्याबद्दल त्यांच्यासाठी तुम्ही सगळेजण टाळ्या वाजवा.
याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेशजी हिरे, रश्मिताई हिरे बेंडाळे, सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर, उषाताई बेंडकोळी, रोहिणीताई नायडू, अर्चना कोथमिरे, जान्हवी तांबे, मुरलीधर पाटील, PK Jadhav, Appa Deshmane, Datta Patil, Dinkar Kandekar, advocate Mahendra Shinde, Dada Arote, Ashok Jadhav, Ramhari Sambherao, Shivaji Shahane, Bhagwan Kakad, Anil Bhalerao, Pravin Patil, Prem Patil, Gaurav Bodke, Sharad Bendkoli, Vicky Patil आदी जण तसेच गंगापूर गावातील ज्येष्ठ नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Nashik TAK News रमेश खरात, सातपूर.